शिरपूर शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन व्ही यू पाटील तसेच माजी संचालक आणि शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख युवराज पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला शिरपूरमध्ये झालेल्या या प्रवेश सोहळ्यास आमदार अमरेशभाई पटेल व आमदार काशीराम पावरा यांच्या प्रमुख उपस्थितीत हा जाहीर प्रवेश पार पडला कारखान्याच्या निवडणुकांपासून निर्माण झालेल्या राजकीय मतभेदांना मागे मागसारद पाटील यांनी भाजपात प्रवेश केल्यानंतर तालुक्यातील राजकारणात नव्या समीकरणांना सुरुवात झाली आहे भाईंच्या आदेशाप्रमाणे पुढील वाटचाल करू असा विश्वास प्रवेशकर्त्यांनी व्यक्त केला आमदार अमरीशभाई पटेल व आमदार काशीराम पावरा यांनी नव्याने प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत व सत्कार केला या प्रवेशामुळे तालुक्यातील राजकीय वातावरणात बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे या कार्यक्रमात शिरपूर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन वसंतराव पाटील माजी संचालक सुभाष दुदडिया मधुकर नाहानू बाबा पाटील किशोर जाधव युवराज पाटील गट पृथ्वीराज जाधव शरद पाटील बी डी पाटील विलास पाटील गिरीश पाटील श्याम पाटील नितीन पाटील राजेंद्र पाटील दिलीप पाटील यशवंत ढिवरे यांच्यासह आदींनी भाजपात प्रवेश केला प्रवेश सोहळ्याला जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष देवेंद्र पाटील चंदू नाना पाटील आनंदराव पाटील दिलीप पटेल शिरीष पाटील सुनील पाटील अमोल पाटील रमाकांत पाटील धनराज पाटील आदी मान्यवर उपस्थित होते पारिवारिक वित्ति? संबंध त्यांचा फोन आला होता की असं असं माझा विचार आहे की आपण त्यांना आपली पार्टीमध्ये राहून त्यांनाही काम करायची इच्छा आहे तुम्ही गोष्ट आहे सचिन दादाच्या माध्यमातन जवडी घेण्याचा आणि एक काल्पनिक दुरावा होता तो दुरावा मिटून गेलेला आहे <laughs> आणि एकच सांगतो भाई तुमच्याकडून काहीच मागायचं नाही काही मागे झालं गेलं असेल तेवढं विसरून जा एवढंच मी तुमच्याकडून मागतोय आणि तुमचा परिस्पर्श आम्हाला असू द्या एवढी विनंती करतो आणि तुमच्या विकास गंगे आम्ही कायम साधतो कधी तुमच्यापासून लांब जाणार हे सच्च्या निष्ठेने सच्च्या भावने एवढे दोन शब्द बोलून मी माझे दोन शब्द